सन 2025-26चं हे अर्थसंकल्प आज या ठिकाणी स्थायी समितीमध्ये मान्य करण्यात आला. हा अर्थसंकल्प जो आहे तो नागरिकांना केंद्रस्थानी मानून हा अर्थसंकल्प आजचा हा जाहीर केलेला आहे. या वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नाही. नागरिकांच्या समस्याच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निराकरण करण्याकरता क्षेत्रीय स्तरावर आणि झोनल स्तरावर एक वेगळी यंत्रणा उभारण्यात येणार आहे. ज्या महापालिकेच्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ताचं अधिक किफायतशीर वापर करण्याकरता, त्याचबरोबर त्याचा चांगल्या रीतीनं वापर होण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या माध्यमातून महापालिकेला उत्पन्नाचा स्रोत वाढवता येईल किंवा महापालिकेचे उत्पन्न ती युटिलिटी किंवा ती फॅसिलिटी देण्याकरता खर्च होणार नाहीत या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील ज्या इमारती निधी अभावी बऱ्याच काळापासून बांधकामाकरता रखडलेल्या आहेत तर त्या इमारतीचा वापर होण्याच्या दृष्टिकोनातून अंशतः भोगवटा पत्र प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी त्याचा वापर देखील त्याच्याकरता नियोजन आहे. महापालिकेतल्या जवळजवळ 19 ज्या कॉलनीज आहेत, मनपा वसाहती आहेत, त्याच्यामध्ये पुनर्विकासाचं देखील तरतूद या ठिकाणी केलेली आहे. पुणे शहराच्या दृष्टिकोनातून जे ट्रॅफिक प्लॅन जो आहे, ट्रॅफिक सेल जो आहे तो कार्यान्वित करण्यात येणार आहे आणि जे 33 आर्टेरियल रोड जे आहेत ते आर्टेरियल रोडचं मिलिंग करणं, रिसर्फेसिंग करणं आणि खड्डेमुक्त करणं या दृष्टिकोनातून नियोजित केलेलं आहे. ज्या मिसिंग लिंक आहेत त्या साधारणतः त्याच्याकरता जो निधी लागतो आहे आत्तापर्यंत TDRच्या माध्यमातून किंवा FSIच्या माध्यमातून हे निधीची मागणी हे जे मालक आहेत ते करायचे आणि TDR न घेणाऱ्याकरता त्या जे जमीन मालकांची संमती मिळत नसल्यामुळे अनेक रस्त्याचे किंवा अनेक प्रकल्प त्याच्यामुळे रखडलेले होते. ह्यावेळेस प्रथमतःच त्याकरता 200 कोटीपेक्षा अधिक निधी हा त्या ह्या भूसंपादनाच्या मोबदल्यापोटी देण्याकरता ठेवलेला आहे की जेणेकरून त्या जागा ज्या आहेत त्या महापालिकेच्या ताब्यात येऊन त्या ठिकाणचे रस्ते हे होतील त्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. यावर्षी जे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं अमृत महोत्सवी पुणे आरोग्य अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि त्याच्याकरता जे आहे की डिस्पेन्सरी अपग्रेडेशन आहे, वेगवेगळ्या TB ॲनेमियाच्या मुक्तीच्या दृष्टिकोनातून आहे, तर हेल्थच्या आस्पेक्टमध्ये हे नागरिकांच्या दृष्टिकोनातून हे अमृत महोत्सवी पुणे आरोग्य अभियान देखील राबवणार आहे. याचबरोबर जे शहरामध्ये अनेक ज्या कुत्रे आणि यांचा जो प्रश्न आहे त्याच्याकरता सुद्धा झोन आहे त्या ठिकाणी पॉन्ड्सची देखील तरतूद केलेली आहे. शाळेच्या दृष्टिकोनातून शाळेमध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही राबवली जाईल. त्याचबरोबर सिस्टर स्कूल जो कन्सेप्ट आहे तो देखील राबवला जाईल की इतर माध्यमाच्या शाळेतून जे आहे की महापालिकेतील शाळेच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून देखील नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे CCTVचं देखील त्या ठिकाणी नियोजित आहे. एंटायरली शहरामध्ये आगीचं प्रमाण, लोकसंख्येचं प्रमाण, रस्त्याची परिस्थिती लक्षात घेता फायर ब्रिगेडचं बळकटीकरणच्या दृष्टिकोनातून देखील नियोजन केलेलं आहे. या शहरामध्ये अनेक स्पर्धा परीक्षाकरता विद्यार्थी असतात आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्याकरता ज्या अभ्यासिका तयार करण्याकरता देखील तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जे महिला बचत गटांच्याकरता जे आहे की त्यांचं जे उत्पादित झालेला माल जो आहे तो फक्त काही ठराविक ठिकाणी विक्री केला जातो. प्रत्येक झोन आहे त्या ठिकाणी तशी तरतूद देखील केली जाईल. क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये बॉक्सिंग अकॅडमी, आर्चरी आणि विविध जे हे आहेत क्रीडा त्याच्याकरता देखील तरतूद केलेली आहे. मोहम्मदवाडीचा जो शासकीय जमीन आहे त्या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स निर्माण करण्याकरता देखील एक भरीव तरतूद केलेली आहे. टाकाऊपासून टिकाऊ हा जो कन्सेप्ट आहे प्रत्येक झोन आहे शहरी सुशोभीकरणामध्ये त्याचा हे केला जाईल. जे स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये सणस स्पोर्ट्सच्या या ठिकाणी जे आहे ते रिहॅबिलिटेशन सेंटर देखील त्या ठिकाणी केलं जाईल. एकंदरीतच जे आहे की नागरिकांच्या दृष्टिकोनातून जे मोबाईल ॲपद्वारे property tax, building permission, water tax ह्याचं देखील लॉन्चिंग केलं जाईल. एकंदरीतच जे आहेत की जवळजवळ 40 निर्णय धोरणात्मक निर्णय हे नागरिकांना केंद्रस्थानी मानून आणि नागरिकांना प्रतिसाद देण्याच्या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पामध्ये अंतर्भूत केलेले आहेत आणि असा महापालिकेचा अर्थसंकल्प आज जाहीर केला.